एक वाटी खोबरं घेतलं आहे, याला बारीक करायचं. चला तर आता आपला श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिन्यात सगळ्यात आधी सण येतो आपला नागपंचमी. आणि नागपंचमी म्हटलं म्हणजे नागपंचमीला आपल्याला नैवेद्य दाखवायला काहीतरी झटपट होणारं बनवायचंच असते. मग ते काय त्याच्याकरता काय करायचं, मी घेतलं आहे एक वाटी रवा, अर्धा वाटी साखर आणि एक वाटी खोबरं. तर मिक्सरच्या भांड्यात आधी रवा टाकणार आपण आणि साखर पण त्यातच टाकणार आणि त्यात दोन इलायची <clears throat> दोन इलायचीचे हे टाकणार आहे आपण पीसेस. आणि त्याच्यानंतर याला बारीक मिक्सरमध्ये फिरून घेऊया. रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक तुमच्या आवडीप्रमाणे, पण त्याला मिक्सरमध्ये फिरवल्याने काय होतं, एकदम छान फाईन पावडर होतो आणि आपण जे बनवताय ना ते एकदम छान व्यवस्थित बनते. ओल्या नारळाचा, त्याला अनारसे म्हणतात, काही लोक घारगे म्हणतात, काही लोक नारळाच्या ओल्या नारळाच्या वड्या म्हणतात, रवा वड्या म्हणतात. भरपूर नावं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जागेवरती याचं नाव वेगवेगळं आहे. हे आपलं पारंपरिक पदार्थ आहे जे आपलं सणामध्ये बन बघा, ह्याच वाटीने मी मोजून एक वाटी रवा घेतला होता, याच वाटीने मोजून अर्धा वाटी साखर घेतली होती. आता ह्याच वाटीने मोजून बरोबर दोन वाटी दूध घेणार आहे. दूध घ्यायचं कारण असं आहे की दुधाने खूप छान टेस्ट येतो आणि आपला नैवेद्य म्हटलं म्हणजे दूध, साखर, रवापासून बनणारा नैवेद्य असते, म्हणून त्याला दूध घेतलं तर छान राहील. तुम्ही पाण्यातही बनवू शकतात, पण दुधात एकदम छान चव येते. तर हे एक वाटी, हे बघा, हे दोन दुसरी वाटी. तर मी गरम केलेलं दूध टाकलं म्हणून मला जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही थंड दूध टाकलं तर दुधाला एक उकळी घ्या आणि मगच जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे साखर आणि रव्याचं त्यात विलाय वेलची पावडर, ते ह्या गरम दुधात टाकायचं. बघा, दुधाला छान उकळी आलेली आहे, दिसते का? अशी उकळी आल्यावर ना आपला हा मिश्रण टाकायचं याच्यावरती आणि गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही. त्याच्याने काय होणार, आपल्या व्हायला पाहिजे असं ढवळत राहायचं, सारखं सारखं त्याला ढवळत राहायचं, जेणेकरून ना आपल्या गाठी नाही बनायला पाहिजे आपल्या बॅटरमध्ये आणि छान गोळा तयार होतो. बघा, हे कढई सुटेपर्यंत असं फिरत राहायचं आपल्याला.
ह्या बॅटर बनायला आपलं साधारणतः दूध जर गरम असलं तर एक मिनिटात तयार होतो आणि दूध थंड असलं तर दोन मिनटं लागतात. याला बघा असं गोळा व्हायला सुरुवात झाला आहे, छान कढईला सुटायला लागला आहे, म्हणजे आपला ना बॅटर रेडी आहे. याला आपण ना काढून घेणार आहे. आता ह्या स्टेजवरती आपल्याला ना हे जे खोबरं आपण बारीक केलेलं आहे वल व ओल्या नारळाचं खोबरं ते छान असं टाकून घेणार आहे आणि त्याला खूप छान असं ढवळून घ्यायचं. बघा हे खोबरं टाकल्याच्या नंतर ना असं छान गोळा तयार होऊ द्यायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात तुम्ही गुळही टाकू शकतात, पण गूळ टाकल्याने काय होणार ना, तुमचे ना जे आहे बनवताय तुम्ही ओरडा ओल्या नारळाचे अनारसे ते ना कलर त्यांचा चेंज होणार, म्हणजे ते लालसर होतील. तसं काय नाही, तुम्ही गूळ टाकून पण बनवू शकतात, पण मी साखर टाकून बनवलेलं आहे, म्हणजे पांढरं शुभ्र दिसतील आपले. मिक्स केल्यावर ना असा गोळा तयार झाला. आता याला आपण काढून घेणार आहे, याला काढून घेणार आहे ताटात. बघा हे असा गोळा तयार झाला आहे छान. आता हे थंड होऊ द्यायचं थोडा वेळ. थंड झाला की असा गोळा बनवू आपण. हे थंड झालं आहे. आता आपण आपल्या हाताला असं तेल लावू, थोडं तेल लावायचं आणि याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा. आपला गोळा तयार झालाय. आता याचे आपण छान छान गोल छोटे छोटे गोल गोल आकार देऊन त्याला कुठलाही आकार देऊ शकता, गोळे तयार करून घेणार आहे. गॅसवर पॅन ठेवायची आपल्याला आणि त्यात तेल टाकायचं. इकडं दाखवा, हे आपलं तेल तापते तोपर्यंत इथं ना याचे गोळे तयार करून आपण यांना आकार देऊन टाकू. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, मोदक किंवा गोलपुऱ्या, वड्यांसारखा पण देऊ शकता, वडीसारखा पण आकार देऊ शकता, ते तुमचे आवडीप्रमाणे. ते मी गोल आकार देते बघा, मी तर या आकाराने बनवते. ते बनवून घेतलेलं आहे मी. पेढे तयार झालेले आहेत बघा. आता आपण यांना तळून घेऊ. तर गरम नाही पाहिजे आपलं, मीडियम पाहिजे. आता आपले हे वरतून जळणार आणि मध्ये कच्चे राहणार, म्हणून मीडियम फ्लेमवर त्याला तळून घ्यायचे. छान लाल होऊ द्यायचं तोपर्यंत यांना मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं. तर यांना पलटून घेऊ बघा. हा किती छान झाले लाल झाल्यावर त्यांना असं छान पलटून घ्यायचे. सावकाश पलटवायचे, कारण आपण त्यात दूध घातलं आहे ना, ते एकदम सॉफ्ट झालेलं आहे.
आपलं नागपंचमी स्पेशल नैवेद्य पाच मिनिटात रेडी होणारं रेडी आहे. मला खास कमेंट आले होते, ताई तुम्ही ना पाच मिनिटात काहीतरी नैवेद्य असं बनवून दाखवा जे पाच मिनिटात रेडी होईल. आणि बघा, गोड रवा तर हे प्रा आपलं पारंपरिक पदार्थ आहे, त्याच्यापासून दूध आणि रव्यापासून नेहमी बनवत असले आपण. त्याच दूध आणि रव्यापासून आपण असं पारंपरिक पदार्थ बनवला आहे जे एक महिना टिकू शकते आणि तुम्ही पाच मिनिटात रेडी करू शकता कुठल्याही क्षणाला. नैवेद्य करता खास नागपंचमी स्पेशल बनवलेला आहे. तुम्ही कधी बनवताय? चला तर आवडलं तर नक्की मला लाईक करा आणि एक सबस्क्राईब करा. बघा तुम्ही किती छान झाली आहे आणि तोडलं तर वाव, गुलाबजामुनसारखी लागते खायला, टेस्टी आणि खूप चविष्ट लागते. तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की बनवा आणि मला कमेंट करा, सबस्क्राईब करा.